सोसायटीचे सचिव आहेत, जिल्हास्तरीय संघटना आणि केडर संघटना. दादांना म्हटलं ही केडर संघटना झाली पाहिजे जिल्हा नाही. दादांना निर्णय घेतला, सर्व IAS अधिकारी बोलवले आणि तोही निर्णय मला कालच कमिशनर साहेब बोलले, तोही निर्णय झालेला आहे. अत्यंत यशस्वीपणे दादांच्या आणि या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन यांच्या मार्गदर्शकांनी संपन्न झालेली. मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगेन की आपल्याला कर्ज परतफेड करत होते असे जवळपास 2 लाख सभासदांना 700 कोटीचा बेनिफिट मिळालेला आहे. संस्थांचे संचालक आणि सचिव उपस्थित आहेत. बँकेनं संस्था सक्षम होण्यासाठी अनेक योजना कार्यान्वित केल्या. 2008 सालापर्यंत ते 42% वाटा हा शेतकरी संस्था त्यांच्या सक्षमीकरणासाठी त्याचं वाटप केलं जातं. बँकेचं RBIची एक टीम आली. काकांनी काही प्रेझेंटेशन करताना ते म्हटलं माझी बँक सुद्धा चांगली चाललेली आहे, अहमदाबाद DCC. आणि त्यांनी आपलं दादा खूप शंभूदादा फार कौतुक केलं अमित शाह साहेबांनी. देशपातळीवर अत्यंत चांगलं नाव घेतलं जातं. सर्वांचं तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच हे शक्य झालेलं आहे. सोसायट्या सक्षम झाल्या पाहिजे म्हणून सोसायट्यांना खूप बँक मदत करत असते. ग्रामीण भागातल्या महिला असतील, लोक गोरगरीब असतील, त्या सगळ्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत असताना संचालक मंडळाचं आम्हाला फार मोठं आशीर्वाद लाभलेले आहे. अनेक परदेशातील दौरे झाले संचालक मंडळात आणि ते सुद्धा सातारा जिल्ह्याच्या मातीमध्ये आपण अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्व अजितदादा पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात. जवळपास प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. सचिवांचा प्रश्न होता तो संपत आलेला आहे. दुसरं जे आहे ते शेअर्स कॅपिटल जे संस्थांना वाढवलं पाहिजे ते सुद्धा वाढवण्यासाठी निमित्त अभिनंदन करतो, सर्वांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्वांचा आमच्यावर असंच प्रेम आशीर्वाद राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय सर.
धन्यवाद. ज्यांच्या कार्यकक्षेतच हा सगळा सांगता सोहळा संपन्न होतोय असे माननीय खासदार नितीनजी पाटील यांना मी आता विनंती करतो की या सांगता सोहळ्याचं प्रास्ताविक आपण करावं. आदरणीय खासदार नितीनजी पाटील.
आणि त्यांनी आपलं दादा खूप शंभूदादा फार कौतुक केलं अमित शाह साहेबांनी. देशपातळीवर अत्यंत चांगलं नाव घेतलं जातं. सर्वांचं तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच हे शक्य झालेलं आहे. सोसायट्या सक्षम झाल्या पाहिजे म्हणून सोसायट्यांना खूप बँक मदत करत असते. ग्रामीण भागातल्या महिला असतील, लोक गोरगरीब असतील, त्या सगळ्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत असताना संचालक मंडळाचं आम्हाला फार मोठं आशीर्वाद लाभलेले आहे. अनेक परदेशातील दौरे झाले संचालक मंडळात आणि ते सुद्धा सातारा जिल्ह्याच्या मातीमध्ये आपण अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्व अजितदादा पवार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात. जवळपास प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. सचिवांचा प्रश्न होता, तो संपत आलेला आहे. दुसरं जे आहे ते शेअर्स कॅपिटलचे संस्थान वाढवलं पाहिजे, ते सुद्धा वाढवण्यासाठी निमित्त अभिनंदन करतो, सर्वांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्वांचा आमच्यावर असंच प्रेम आशीर्वाद राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय सर.
धन्यवाद. ज्यांच्या कार्यकक्षेतच हा सगळा सांगता सोहळा संपन्न होतोय असे माननीय खासदार नितीनजी पाटील यांना मी आता विनंती करतो की या सांगता सोहळ्याचं प्रास्ताविक आपण करावं. आदरणीय खासदार नितीनजी पाटील.